मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट. महिलांकडे या सहा गोष्टी असतील तर त्यांचे फॉर्म हे रद्द होणार आहेत. याबाबतची महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रात महायुती सरकारने राज्यातील गरजू महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. जुलै ते नोव्हेंबर या कालावधीत महिलांना पंधराशे रुपये मिळाले. आता पुढचा हप्ता डिसेंबर महिन्यात येणार आहे. महायुतीचं सरकार असताना ही योजना लागू केली गेली होती. आता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. या सरकारने महिलांना पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं असल्याचं आश्वासन दिलं होतं. आता राज्यातील महिला पुढच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढणारी बातमी म्हणजे लाडक्या बहिणींच्या फॉर्मची फेरपडताळणी केली जाणार आहे. ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचे त्यांचे फॉर्म रिजेक्ट केले जातील. आतापर्यंत ज्या ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते त्यांना या योजनेचा लाभ घेता येत होता. मात्र आता या फॉर्मची पडताळणी केली जाणार आहे. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट होतील त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. यासह तुमच्याकडे खाली दिलेल्या सहा गोष्टींपैकी असतील तर तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जाईल. कोणत्या आहेत या सहा गोष्टी जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ज्या महिलांनी भरला आहे त्यांच्याकडे जर चारचाकी वाहन असेल तर त्यांचा फॉर्म रिजेक्ट केला जाईल. याला ट्रॅक्टर अपवाद आहे, म्हणजे ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असेल तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाऊ शकतो. यासह ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा अधिक असेल अशा महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा अधिक आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या महिला आणि कुटुंबातील सदस्य टॅक्स भरतात अशा महिलांना देखील या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. ज्या कुटुंबातील सदस्य किंवा महिला टॅक्स भरत आहेत त्यांच्या कुटुंबातील सदस्य महिलांना या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य कायम किंवा कंत्राटी पद्धतीने सरकारी विभागात काम करत असतील अशा महिलांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांचे कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीमध्ये असेल, त्यांचे कंत्राटी असो किंवा कायमस्वरूपी असो, त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिला शासनाच्या इतर विभागातील योजनाद्वारे लाभ घेत असतील अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे ज्या महिला आहेत त्यांना दुसऱ्या एखादा योजनेचा लाभ मिळत आहे त्यांना देखील या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य माजी आमदार खासदार आहेत अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या कुटुंबामध्ये महिलांचे पती किंवा कुटुंब सदस्य आमदार खासदार असेल त्यांना देखील या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार नाही. अशा प्रकारे एकूण या सहा गोष्टी आहेत. ज्यांच्या कुटुंबातील या सहा गोष्टी असतील त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. त्यांना इथून पुढचे जे काही हप्ते येणार आहेत ते मिळणार नाही. आता सर्वच अर्जाची फेर तपासणी होणार आहे, म्हणजे जे कागदपत्र आपण दिले आहेत ते सर्व तपासले जाणार आहेत. अशा प्रकारे तुमच्याकडे या सहा गोष्टी असाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत इथून पुढे लाभ भेटू शकत नाही. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भातच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.